नमस्कार आपण पाहत आहे फास्ट न्यूज महाराष्ट्र फास्ट न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहूया काय सांगा देशाचा सौंदर्य उद्या सर्वत्र साजरा होतोय आणि अशा वेळेस सध्या शेतकरी महाराष्ट्रातला जिल्ह्यातला शेतकरी हा कर्जाच्या विळख्यात अडकलेला आहे या कर्जाच्या विळख्यातून शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर त्याला कर्जमुक्ती हाच एकमेव पर्याय त्यामुळं ज्या सध्याच्या सरकारने मुख्यमंत्र्यांनी जे निवडणुकीत आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची आठवण आणि शेतकरी कर्जमाफीची गरज या दोन गोष्टीसाठी आम्ही उद्या सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन केलं की शिवसेनेच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने गावगावी ज्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ज्या ग्रामसभा असतात त्या ग्रामसभेत कर्जमाफीचा ठराव घेऊन ते सगळे ठराव आम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहोत आणि शेत मुख्यमंत्र्यांना आठवण करून देणार आहे की तुम्ही जे आश्वासन निवडणुकी दिलं होतं सातबारा कोरा करण्याचं हे आश्वासनाची पूर्ततेच्या दृष्टीनं आपण कुठलीही कारवाई केली दिसत नाही त्यामुळं फक्त आश्वासन आणि एका बाजूला आश्वासन दिल्यामुळं बरेच शेतकरी आजपर्यंतचा अनुभव बघता थकबाकीत राहिलेले आहेत आणि थकबाकीचं प्रमाण वाढलेलं आहे म्हणजे शेतकऱ्याला जे शून्य टक्के व्याजानं कर्ज मिळायचं ते व्याजाचं प्रमाण आता बारा तेरा टक्क्यावर शेतकऱ्यांना व्याज आकारणी चालू झालेली आहे आणि ह्याला कारणीभूत हे मुख्यमंत्र्यांचं आश्वासन असं मला वाटतं त्यामुळं तुम्ही कर्जमाफी ह्याची घोषणा तत्काळ करणं गरजेचं आहे फक्त घोषणा करून थांबाय था। उपयोग होणार नाही तर तुम्हाला याची अंमलबजावणी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी केली पाहिजे अशी आमची सगळ्यांची शेतकऱ्यांसह शेतकऱ्यांची मागणी आहे त्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी या ग्रामसभेत मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आपल्या कर्जमाफीची गरज मी चालू बकीदार शेतकरी असेल थकबाकीदार शेतकरी असेल पॉलेवस्था शेतकरी असेल दूध उत्पादक शेतकरी असेल ठिबक तुषार सिंचनासाठी किंवा मध्यमूर्ती ज्यांनी कर्ज घेतलं शेती व्यवसायाला किंवा पूरक व्यवसायाला ही सगळी कर्ज सरसकट माफ झाली पाहिजेत आणि मुख्यमंत्र्यांनी दिल्या दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी त्यांनी केलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी उद्या आम्ही सर्व उद्या सर्व ग्रामसभामध्ये ठराव घेऊन हे ठराव मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहोत आणि त्यांना त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून येणार ग्रामपंचायती आम्ही आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने आमचे तालुका प्रमुख असतील उपजिल्हा प्रमुख असतील विभाग प्रमुख असतील या सगळ्यांवर जबाबदार दिलेल्या आहेत ते तिथल्या शाखा प्रमुखामार्फत तिथल्या शेतक स्थानिक शेतकऱ्यांना घेऊन ग्रामसभेत जातील आणि ह्या ग्रामसभेचा ठराव घेऊन एकत्र करून आम्ही सगळे एकत्र ठराव घेऊन मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवणार आहोत या ठरावानंतर हा पहिला टप्पा आहे ठरावानंतर आम्ही शेतकऱ्यांचे वैयक्तिक पत्र मुख्यमंत्र्यांच्या नावानं धाराची जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे पत्र त्यांना त्यांच्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी पत्र पाठणार आहोत म्हणजे त्यांना समजा आज ग्राम ठराव आहे ग्रामसभेच्या ठरावानंतरही काही हालचाल केली नाही तर आम्ही दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांचे हजारो लाखो शेतकऱ्यांचे पत्र हे मुख्यमंत्र्यांना जातील ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्र लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा, करा पाहत रहा फक्त, फक्त, फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र